नमस्कार. आज आपण नागपंचमी विषयी थोडी माहिती घेऊया. दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमी ही एकोणतीस जुलैला साजरी केली जाणार आहे. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला म्हणजेच पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागांची पूजा केली जाते, विशेषतः नागदेवता आणि सर्प यांच्या प्रतिकात्मक स्वरूपात. या सणामागे अनेक पौराणिक कथा आणि धार्मिक श्रद्धा आहेत. नागपंचमीला नागांची पूजा करणे, त्यांना दूध देणे आणि त्यांची कृपा मिळवणे असे मानले जाते. नाग हे भारतीय संस्कृतीत महत्त्वाचे मानले जातात. ते देवतेचे प्रतीक आहेत आणि त्यांची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि संरक्षण मिळते अशी श्रद्धा आहे. नागपंचमीच्या दिवशी अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात, ज्यामध्ये नागांचे विविध कथांमधील उल्लेख आहेत. उदाहरणार्थ, कृष्णाने कालिया नागाचा पराभव केल्याची कथा. नाग हे पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि त्यांची पूजा केल्याने निसर्गाचा समतोल राखला जातो असे मानले जाते. नागपंचमीला नागांची पूजा केल्याने घरात आणि कुटुंबाला सर्पांपासून संरक्षण मिळते अशी लोकांची श्रद्धा आहे. या दिवशी घरात घराच्या दारात किंवा देवघरात नागांच्या प्रतिकात्मक प्रतिकांची प्रतिमांची पूजा केली जाते. नागदेवतेला दूध, लाया आणि नैवेद्य अर्पण केला जातो. काही ठिकाणी या दिवशी उपवास करण्याची आणि काही पदार्थ न खाण्याची परंपरा आहे. या दिवशी अ, शेतकरी शेतात खणत सुद्धा नाहीत. आता आपण नागपंचमीची कहाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एक गाव होते. त्या गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात नागांचे वारंवार दर्शन होत असे. एके दिवशी चुकून बैलाने नागाच्या वारुळाला धक्का लागला आणि त्यात राहणारे नाग मारले गेले. यामुळे नागिणीला खूप दुःख झाले आणि तिने त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा बदला घेण्याचे ठरविले. तिने शेतकऱ्याच्या कुटुंबाला संपवण्यासाठी विषारू वायू सोडला. शेतकऱ्याची मुलगी खूप हुशार होती. तिने नागिणीला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि तिची माफी मागितली. तिने नागिणीला वचन दिले की ती आणि तिचे कुटुंब नेहमी नागांचा आदर करतील. नागिणीला तिचे बोलणे पटले आणि तिने विषारी वायू थांबविला. त्यानंतर त्या गावात नाग आणि माणूस एकत्र आनंदाने राहू लागले. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते आणि नागांची पूजा केली जाते असे मानले जाते. या दिवशी उपवास करण्याची प्रथा आहे. या दिवशी तवा आणि चाकू वापरणे टाळले जाते. नागपंचमी हा सण निसर्गातील विविध जीवांबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचा दिवस आहे. नागांना देवता मानून त्यांची पूजा करणे हे पर्यावरण आणि वन्य जीवनाचे रक्षण करण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद.